आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे शुक्रवार आणि आज आहे श्रावण अमावस्या, यालाच पिठोरी अमावस्या असं देखील म्हणतात. त्यामुळे बघा, आज आपल्याला अमावस्येच्या रात्री आपल्या उंबरठ्याच्या समोर एक वस्तू आवर्जून ठेवायची आहे. अमावस्येला जर तुम्ही तुमच्या दाराबाहेर उंबरठ्याजवळ ही वस्तू ठेवली तर आपल्या घरामध्ये कुठल्याच प्रकारची नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. त्याचबरोबर घरामध्ये असलेल्या अडचणी, संकट, वाद विवाद, भांडणं, नकारात्मक ज्या काही ऊर्जा आहेत तर त्या सगळ्या दूर होतात आणि भविष्यकाळामध्ये देखील कोणतं संकट आपल्या घरावर येणार असेल, अडचणी येणार असतील तर त्या देखील टळल्या जातात. त्याचबरोबर घराला दोष लागलेले असतील, नजर दोष असतील किंवा पितृदोष असतील तर ते देखील या उपायामुळे दूर होतात. त्यामुळे बघा, आज आपल्याला शुक्रवारी रात्री आपल्या उंबरठ्याच्या समोर किंवा उंबरठ्याच्या जवळ ही एक वस्तू नक्की ठेवायची आहे. ही वस्तू कोणती आहे, कशा प्रकारे आपल्याला ठेवायची आहे याबद्दल मी माहिती देणारच आहे. तर आजची जी अमावस्या आहे श्रावण अमावस्या, म्हणजेच काय बघा, श्रावण महिन्याची आज सांगता होणार आहे आणि भाद्रपद महिन्याला सुरुवात होणार आहे. त्यामुळे बघा, आजच्या या श्रावण अमावस्येला म्हणजेच पिठोरी अमावस्येला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे काही गोष्टी, काही कामं तुम्ही आज नक्की करायची आहेत. आता ही अमावस्या आज शुक्रवारी साडे अकराला सकाळी सुरू झालेली आहे आणि उद्या शनिवारी ही श्रावण अमावस्या सकाळी साडे अकरापर्यंत असणार आहे. त्यामुळे हा उपाय आज आपल्याला रात्री शुक्रवारी करायचा आहे. सतत आपल्याला होणाऱ्या त्रासामधून सुटका हवी असेल किंवा सतत आपल्या कामांमध्ये विघ्न येत असतील तर अमावस्येच्या दिवशी तुम्ही हा उपाय नक्की करा. ज्या काही कामांमध्ये सतत तुम्हाला त्रास होतोय, नोकरीच्या ठिकाणी, व्यवसायाच्या ठिकाणी, तर बघा तो त्रास देखील या उपायामुळे दूर होतो. आजारपणा असतील सततची मागं लागलेली तर ती देखील दूर होतात. धनप्राप्ती थांबलेली आहे किंवा व्यवसायामधून, नोक नोकरीमधून हवा तसा जर तुम्हाला मोबदला मिळत नसेल, खूप कष्ट करून देखील त्याचं तुम्हाला चांगलं फळ मिळत नसेल तर नक्की तुम्ही हा उपाय अमावस्येच्या दिवशी रात्री झोपायच्या आधी जरी केला तरीही चालेल. पण बघा, अनेक प्रकारच्या त्रासातून सुटका देणारा, त्याचबरोबर अनेक प्रकारचे जे काही अडचणी आहेत किंवा आपल्या घरावर येणारे संकट आहेत तर तो दूर करण्यासाठी हा उपाय नक्की प्रभावी आहे. त्यामुळे हा उपाय नक्की तुम्ही करा. जर तुम्हाला सतत सारखा सारखा एखाद्या गोष्टीचा त्रास होत असेल, यामुळे नैराश्य किंवा अनेक प्रकारच्या अडचणी तुम्हाला येत असतील, तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही विचित्र गोष्टी घडत असतील, तर हा उपाय तुम्ही दर अमावस्येला केला तर त्याचा खूप चांगला तुम्हाला प्रभाव तुमच्या आयुष्यामध्ये जाणवणार आहे. तर हा उपाय नक्की तुम्ही अमावस्येला करायचा आहे. तर बघा, आज आहे श्रावण अमावस्या, पिठोरी अमावस्या आहे. त्यामुळे आज आपल्या देवांची, देवघरातल्या देवांची चांगली स्वच्छता करून घ्यायची आहे. देवांना दुधाने, दह्याने, पंचामृताने स्नान घालून घ्यायचे आहे आणि अशा प्रकारे चांगली व्यवस्थित देवपूजा आपल्याला करून घ्यायची आहे. घरामधलं वातावरण हे प्रसन्न ठेवायचं आहे, धूप दीप लावायचा आहे. फरशी पुसत असताना फरशीच्या पाण्यामध्ये गोमूत्र, हळद हे टाकून आपल्याला फरशी पुसायची आहे. अमावस्येच्या दिवशी गोमूत्राचा वापर अवश्य आपल्याला फरशी पुसत असताना करायचा आहे. गोमूत्रामध्ये नकारात्मक ऊर्जा घालवण्याची खूप जास्त ताकद असते. त्यामुळे बघा, अमावस्येच्या दिवशी तरी निदान आपल्याला अशा प्रकारे गोमूत्र जे आहे ते फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये टाकायचे किंवा तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही फक्त घरामध्ये हे शिंपडायचे. मुख्य दारावर, उंबरठ्यावर गोमूत्र शिंपडून घ्यायचं आहे. आपल्या मुख्य दरवाजावर कुंकवाचं स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक जेव्हा आपण अमावस्येच्या दिवशी आपल्या मुख्य दरवाजावर काढतो तेव्हा बघा नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाहीत. त्यामुळे नक्की तुम्ही अशा प्रकारे मुख्य दरवाजावर कुंकवाचं स्वस्तिक काढायचं आहे. या गोष्टी आपल्याला अवश्य करायच्या आहेत. आता बघूयात आपल्याला उंबरठ्याच्या बाहेर कुठली वस्तू ठेवायची आहे. आपला उंबरठा हा खूप महत्त्वाचा असतो, कारण तिथूनच आपल्या घरामध्ये देवी देवतांचा वास किंवा आगमन होत असतं आणि ज्या काही नकारात्मक शक्ती आहेत तर त्या देखील तिथूनच आपल्या घरामध्ये येत असतात. त्यामुळे बघा, फक्त आपल्या घराकडे देवी देवतांनी वास करावा, आपल्या घरामध्ये त्यांनी प्रवेश करावा आणि नकारात्मक ऊर्जा ज्या आहेत त्या आपल्या उंबरठ्याच्या बाहेरच राहाव्या, यासाठी अमावस्ये दिवशी हा उपाय केल्याने याचे नक्कीच आपल्याला शुभफळ मिळत असते. नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाहीत.
कारण बघा, अमावस्येचा दिवस हा असा असतो, या दिवशी चांगल्या आणि वाईट दोन्हीही शक्ती अत्यंत प्रभावी बनलेल्या असतात. त्यामुळे जर आपण काही चुकीच्या गोष्टी करत असू अमावस्येच्या दिवशी तर वाईट शक्ती ज्या आहेत किंवा नकारात्मक शक्ती ज्या आहेत तर त्या अजून जास्त प्रभावी बनतात आणि ज्या काही नकारात्मक गोष्टी आपण करत असतो अमावस्येच्या दिवशी त्याकडे त्या प्रभावित होतात. म्हणून तर आपल्या घरामध्ये आपल्याला वातावरण हे शुद्ध ठेवायचं आहे, सकारात्मक ठेवायचं आहे, जेणेकरून नकारात्मक शक्ती या सकारात्मक ऊर्जेकडे खेचल्या जात नाहीत. जेव्हा आपण नकारात्मक काहीतरी गोष्टी करतो अमावस्येच्या दिवशी तेव्हा आपोआप वाईट शक्ती, नकारात्मक शक्ती या त्या नकारात्मक ऊर्जेकडे जास्त प्रमाणामध्ये खेचल्या जातात. त्यामुळे बघा, या दिवशी म्हणजेच अमावस्येच्या दिवशी आपल्याला सकारात्मक आणि चांगल्या गोष्टी आपल्या घरामध्ये करायच्या आहेत, जे जेणेकरून आपल्या घराकडे सकारात्मक ऊर्जा ज्या आहेत, देवी देवतांचा वास जो आहे तर तो आपल्या वास्तूमध्ये राहील. त्यामुळे बघा, अमावस्येचा दिवस हा अत्यंत प्रभावी असतो, चांगल्या शक्तींसाठी पण आणि वाईट शक्तींसाठी पण. त्यामुळे आपल्या घरामध्ये आपल्या उंबरठ्याजवळ ही वस्तू नक्की ठेवा. यामुळे नकारात्मक शक्ती आपल्या घराकडे फिरकत देखील नाहीत आणि सकारात्मक ऊर्जा ही वाढीस लागते. तर आता बघूया कुठली वस्तू आहे ती आपल्याला आज शुक्रवारी रात्री आपल्या उंबरठ्याजवळ ठेवायची. आता उपाय कोणत्या वेळेत करायचा? हा उपाय आपल्याला संध्याकाळी सहा नंतरच करायचा आहे. सहा वाजल्यापासून तुम्ही अगदी रात्री कधीही हा उपाय केला तरीही चालेल, कारण आज संपूर्ण दिवस आणि संपूर्ण रात्र जे आहे तर अमावस्या असणार आहे. त्यामुळे बघा, आज संध्याकाळी सहा नंतर तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. उपाय करताना देवघरातला दिवा अवश्य प्रज्वलित करा. धूप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न ठेवा घरामधलं. त्यानंतर उंबरठ्याला आपल्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. अष्टलक्ष्मीचं तुम्हाला नामस्मरण करून उंबरठ्यावर आपल्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. हळद आणि कुंकू हे आपल्याला लावायचं आहे. त्याचबरोबर मुख्य दरवाजावर कुंकवाचं स्वस्तिक काढायला विसरू नका. हा उपाय करताना आपल्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक जे आहे कुंकवाचं ते काढायचं आहे आणि उंबरठ्यावर देखील तुम्ही स्वस्तिक जे आहे कुंकवाचं तर ते काढायचं आहे. अमावस्येच्या दिवशी ही गोष्ट करणं महत्त्वाचं आहे. आता बघा, दोन महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर पिठोरी अमावस्या आहे आज.
श्रावण अमावस्येलाच पिठोरी अमावस्या असं म्हणतात. त्यामुळे कणकेचा आपल्याला एक दिवा बनवायचा आहे. या दिवा बनवण्याला खूप महत्त्व आहे. कणकेचा म्हणजेच गव्हाच्या पिठाचा दिवा बनवण्याला आज खूप महत्त्व असतं. त्यामुळे आपल्याला एक चौकोनी असा कणकेचा दिवा बनवायचा आहे, म्हणजेच काय, चौमुखी दिवा बनवायचा आहे. त्यामध्ये चार वाती टाकायच्या आहेत, चार बाजूंना चार वाती टाकायच्या आहेत. या दिव्यामध्ये तुम्ही तूप टाका किंवा तेल टाकू शकता. तर हा दिवा आपल्याला असा बनवायचा आहे, कणकेचाच बनवा कारण पिठोरी अमावस्या आहे. एक डिश घ्या, त्यावर आपल्याला तांदूळ ठेवायचे आहेत आणि हळद कुंकू अर्पण करून तांदळावर तो चौमुखी कणकेचा दिवा त्यावर ठेवायचा. तो दिवा उंबरठ्याच्या जवळ ठेवायचा आहे. तो दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये दोन काळ्या मिरी टाकायच्या आहेत, दोन लवंगा आपल्याला त्या ठिकाणी त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत आणि एक रुपयाचं एक नाणं जे आहे तर ते देखील आपल्याला दिव्यामध्ये टाकायचं आहे. तिथे फूल एखादं अर्पण करायचं आहे आपल्याला. पांढरं फूल करा तुम्ही अर्पण, शेवंतीचं किंवा कुठलंही फूल तिथे तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर अजून एक तुम्हाला काय करायचं, एक डिश घ्या किंवा केळीचं पान घ्या, काहीही तुम्ही घेऊ शकता आणि किंवा एखादा द्रोण घ्या चालेल. आणि त्यामध्ये आपल्याला ताजा केलेला भात आणि त्यावर दही टाकायचं आहे. भात बनवताना त्यामध्ये मीठ टाकू नका. तर भात करायचा, त्यावर आपल्याला दही टाकायचं आणि त्याचबरोबर आपल्याला त्यावर काळे तीळ टाकायचे आहेत. आणि असा हा दही भात जो आहे त्या दिव्याच्या जवळ उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला ठेवायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला तिथे बसून आपल्या कुलदेवाचं, कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे आणि आपल्या पितरांचं देखील नामस्मरण करायचं आहे. ज्या काही चुका किंवा ज्या काही आमच्याकडून तुमच्या सेवेमध्ये चुका झालेल्या असतील किंवा सेवा राहिलेल्या असतील तर आम्हाला क्षमा असावी असे तुम्हाला पितरांना देखील त्यांची माफी मागायची आहे. देवी देवतांचं स्मरण करायचं आहे. जेवढा वेळ तो दिवा सुरू आहे तेवढा वेळ असू द्यात. आणि बघा, तो दही भात देखील आपल्याला तसाच आज रात्रभर तिथे ठेवायचा आहे आपल्या उंबरठ्याच्या बाहेर. आणि उद्या शनिवारी अमावस्या आहे, उगवती अमावस्या आहे. उद्या सकाळी साडे अकरापर्यंत अमावस्या असणार आहे. उद्या उठल्याबरोबर आपल्याला काय करायचं आहे तर तो दही भात जो आहे तो आपल्याला घराच्या बाहेर थोडंसं दूरवर अंतरावर ठेवून यायचा आहे, जेणेकरून कोणीही पशुपक्षी तो दहीभात खाऊन जातील. आणि जो दिवा आहे तो मात्र आपल्याला पाण्यामध्येच, वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. एक रुपयाचं नाणं वगैरे ज्या काही वस्तू आहेत त्या सगळ्या आपल्याला पाण्यातच विसर्जित करायच्या आहेत आणि दही भात मात्र तुम्ही तिथे घराबाहेर ठेवून येऊ शकता. हा उपाय नक्की तुम्ही आज अमावस्येला करा. यामुळे बघा आपल्याला लागलेले पितृदोष देखील दूर होतात. कारण असं म्हटलं जातं की अमावस्येच्या रात्री आपले पितर आपल्याला भेटायला आपल्या घराजवळ येत असतात, आपल्या उंबरठ्याच्या बाहेर ते थांबलेले असतात. आणि जर आपण अशा प्रकारे असा हा दिवा लावून जर दही भात आपल्या उंबरठ्याच्या बाहेर ठेवला तर त्यांना मुक्ती मिळते आणि त्यांचा जो पुन्हा स्वर्गात जाण्याचा मार्ग आहे तो त्या दिव्यामुळे प्रकाशमान होतो आणि ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देऊन जातात. त्याचबरोबर ज्या काही दृश्य अदृश्य शक्ती आहेत आपल्या घराबाहेर उंबरठ्याबाहेर असलेल्या, तर त्या देखील अशा प्रकारे तृप्त होतात आणि तिथे सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते आणि त्याचबरोबर देवी देवतांचं देखील आगमन आपल्या घरामध्ये होतं, सकारात्मक ऊर्जा वाढते. त्यामुळे नक्की तुम्ही आज शुक्रवारी अशा प्रकारे या दोन वस्तू ज्या आहेत, चौमुखी दिवा पिठाचा आणि दही भात हा आपल्या उंबरठ्याच्या बाहेर ठेवायचा आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय आज शुक्रवारी पिठोरी अमावस्येला करता येईल.